मंडळी, पेडगावच्या मैदानामध्ये लॉट काढायला चालू झालेलं आहे आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे अखंड महाराष्ट्रातनं बैल येऊ लागलेले आहेत. जवळपास चौदा पंधरा तासाचा प्रवास करून जालन्याहून आज या ठिकाणी आलेले आहेत. अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, काय सांगचाल, कुठून आलाय किंवा?
आम्ही जालना जिल्ह्यातून आलो, घनसावंगी तालुका.
जा घनसाळ. आणि अं, किती बैल दोन घेऊन आलाय?
हा, दोन चा- हा.
हा, दोन बैल घेऊन आलाय.
दोन बैल. हो, त्याचं बाजी आणि गरुडा.
काय नाव आहे याचं? गरुडा. किती वेळ लागला यायला?
यायला खूप वेळा पा- बारा दहा बारा तास होऊन गेला.
तिकडे पळतात का गुलालात वगैरे काय?
हा, गुलाला मग तिकडे टॉपचे.
टॉपचे आहेत.
हा.
हा. आणि इथं ओपनला नोंद केली का आदतला?
हा, ओपन.
ओपनला. नक्कीच शुभेच्छा तुम्हाला. अजून तुमच्याकडचे आलेत ना बैल?
हो, आले.
ठीक आहे. बघा मित्रांनो, बऱ्याच अं, म्हणजे प्रवास फार मोठा करून या ठिकाणी आलेले आहेत. आता बांधा बैल गाडीतनं उतरल्या उतरल्या आपण व्हिडिओ घेतलेला आहे. अं, धन्यवाद मंडळी.
माईक.
त्याचबरोबर इकडं अं, अजून एक गाडी उतरलेली आहे. आपण कुठला उतरलाय काय अं, थोडीशी माहिती जाणून घेऊया. टाप सुटलेला आहे. कुठला आहे? परभणी. मित्रांनो, परभणीहून आलाय. काय नाव आहे बैलाचं?
लक्षा.
लक्षा. परभणीकरांचा लक्ष आहे. आणि तिकडं तुमच्याकडे कशी शर्यत असते?
मुंबई.
कशी शर्यत असते म्हणजे अशीच असते का?
अशीच असते.
तिकडं फायनल राहतोय का?
हो.
अजून दुसरा आणलाय त्याच्या जोडीला. त्याचं नाव काय?
बावऱ्या.
बावरे. धन्यवाद. त्याचं नाव लक्ष आहे आणि तो बावरे उतारतोय. परभणी जिल्ह्यातनं आलेले, बराच प्रवास करून. किती तासाचं आहे अंतर? हा, आठ तासाचं अंतर पार करून आलेले आहेत. सर्वांना शुभेच्छा तुम्हाला पेडगावच्या मैदानाला. पायरे तुम्ही काय अं, हेच करणार आहे, हेच तुमची घरचीच गाडी आणणार आहे? हा, दुसरा असा सेपरेट पायरा नाही. बघा मित्रांनो, तिकडून येताना आता आपल्याकडे पायऱ्याचा विषय आहे, परंतु इकडं घरनंच येताना जोड घेऊन येतात आणि तीच गाडी आणतात. म्हणजे एक वेगळा अनुभव या ठिकाणी बघायला मिळतो. अं, इथं पण दोन दुसरी कोंड उतरलेले आहेत. अं, ती पण कुठली आहेत काय बघूया. कुठून आलाय दादा? जालना. काय नाव आहे याचं? लाडक्या. आणि त्याच बॅटरी. हीच पाहणार का जोड?
हा, हीच.
ओपनला का आदतला?
ओपनला.
ओपनला.
हा, फायनल राहते.
तिकडे राहते का फायनलला? काय नाव आहे मालकाचं?
मालकाचा आशिफ राऊत, अंबादास माने.
हा, बघा, दोन्ही खोंड आहेत एकसारखी खिल्लार. आणि सर्वात मला आवडलं काय माहिती का, की तिकडून जोडी जुळवून या ठिकाणी पळायला आलेत. पायरा बघायचं किंवा काय नाही. आणि दोन्ही बैल एक शेजारी बांधले. किती वेळ लागला यायला?
यायला काल सहा सहा वाजता बैल गाडी टाकलेली आत रात्री.
हा
आता बारा सम- अकरा वाजता आलो.
आणि आता पेडगावच्या मैदानाला यायचं काय कारण?
मनात इच्छा होती यायची एकदा.
यायची, एक मोठं मैदान आहे म्हणून, बैल आपला पळू नाही म्हणून पण या मैदानात सहभागी व्हायचं.
मोठं मैदान आहे ना म्हणते हा, सहभागी व्हायचा.
बघा असं असती पेडगावचं मैदान म्हटलं की बघा सगळ्या बाहेरच्याच गाड्या यायला लागलेल्या आहेत. जालना म्हणा, परभणी म्हणा, संपूर्ण विदर्भ, मराठवाडा त्या साईडनं गाड्या यायला लागलेल्या आहेत. त्या अजून एक गाडी आलेली आहे बैल उतरून. हा संपूर्ण आणि त्यांची गाड्याची रचना बघा, गाडी कशा पद्धतीने ती पिकअप आपल्या इकडच्या पेक्षा जरा थोडस वेगळं दिसतं. मित्रांनो जशी जशी बैल आपल्याला दिसतील त्या पद्धतीने आपण उतरतील त्या पद्धतीने आपण बैल दाखवण्याचा प्रयत्न करूया. इकडं पण खाली बैल उतरलेलीत काय ती पण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. पेडगावचं मैदान उद्या आहे, परंतु आजच मैदानाला भरपूर गर्दी झालेली, लॉट काढायचं चाललेलं आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो उद्या हे पेडगावचं मैदान, ही टेकडी दिसते तुम्हाला, टेकडी बघू शकताय तुम्ही. आणि ही टेकडी एकदम गजबजलेली असणार, लाल बुंद माणसांना दिसणार, रंगबेरंगी टेकडी दिसती. एक वेगळाच अनुभव असतोय. आपल्या बरोबर बैल बघायला इकडे पित्री लाईव्ह पवन शेठ यादव आलेत, आणखीन हॉटेल व्यावसायिक आहेत, तसेच सोन्या मंडप चोराडे. बघा एखाद्या गावची जत्रा असते, जत्रेप्रमाणे आज पेडगावचं मैदान म्हटलं तर आपल्यासाठी नाही.
होय, वावगं ठरणार नाही. पंढरी बैलगाडीची पंढरी म्हटलं तरी आता वारी पुढच्या महिन्यात चालू होत्या, तशी पंढरीची एकादशच आहे बैलगाडी शर्यत.
बघा अं, माऊलींची पालखी तिकडून हल्लेली पंढरीत पोहोचल, परंतु बैलगाडी शर्यतीची पंढरी म्हटलं तर पेडगाव.
ही पंढरी आपली.
आणि इथं सोन्या भाऊ दोन दिवसापासून तुम्ही सगळं काम करता, इथं स्टेज लावायचं काम चालू आहे, माईक सिस्टीम चालू आहे.
होय.
काय म्हणजे या मैदानाविषयी काय वाटतं?
मैदानावर आपली सुरुवात इथूनच झाली.
हा
अं, आपल्याला पुन्हा एकदा पेडगाव ग्रामस्थांनी चान्स दिला काम करण्याचा, पहिल्यांदा त्यांचं मनपूर्वक आभार. आणि आता रथ निघालाय तिकडून, आळंदीकडून देवाच्या रथ निघालाय, पालखी निघाल्या. तसंच पेडगावचा रथ इथं बघू शकता किती गाड्या वगैरे आलेल्या आहेत, त्याप्रमाणे मैदान चांगलं आहे.
नक्की धन्यवाद दोघांचं बी. आपण अजून खाली बैल आलेले आहेत, कुठली कुठली बघूया, सगळ्यांना उत्सुकता असते. कुठलं जोडप? हा तिकडे वरती आलो, तिकडे हे दाखवून व्हिडिओ तिकडे झूम करून दाखवा. मित्रांनो बघा व्हिडिओ तुम्हाला झूम करून दाखवतो की बैलगाडी शर्यतीचा नाद काय असतोय. जोडप वरती आहे आणि नवरा बायको दोघं सुद्धा बैल घेऊन मैदानामध्ये आलेले आहेत, त्यांच्याकडे सुद्धा जाऊया, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतोय.
सारखाच लागला खरं झालं. मित्रांनो, आणखीन एक गाडी आलेली आहे. कुठून आलाय दादा?
जालना.
जालना. आणि काय नाव आहे बैलाचं?
पिस्टन पिस्टन आणि पक्ष आहेत.
पिस्टन आणि पलीकडे पक्ष आहे, परंतु अं, थोडा थोडा इकडे मथुर सारखी कॉपी असणार आहे अं, पिस्टन. आणि तिकडं किती फायनल वगैरे?
बरेच फायनल घेतलेले आणि एक नंबर पण केलेले.
हा, ह्याच गाडीवर?
हो, याच गाडीने सोबत.
हा. एका गावातलीच आहे का?
हो, एका गावची.
अं, पिस्टन आणि तिकडं पक्षा. बघा, खिल्लार जातीचा इकडं बघू शकता, अलीकडं देखना बैल आहे पक्षा म्हणून. बुलढाणा बाब्या सुरुवातीला बघा अशा पद्धतीने दिसत होता. अं, काय दादा, किती फायनल वगैरे झाले किंवा काय?
फायनल दोन फायनल झालेले आहे.
दोन फायनल झाले.
पहिला शंकरपाटात हाणायचो आम्ही हम्म, शंकरपाटात भरपूर झाले.
हा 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 शंकरपटात बी भरपूर झाले. आता दाताला काय?
दाताला आता चौसा आहे.
चौसा आहे. बघा, देखना बैल आहे मित्रांनो आणि आजच्या पेडगावच्या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. कुठून आला? जालना.
जालना.
किती वेळ लागला याला?
अं, तरी आम्हाला सहा तास लागले, सहा.
सहा सात तास लागले.
हम्म.
बघा, जबरदस्त असा बैल आहे आणि आजच्या पेडगावच्या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. सगळ्यात महत्वाचं खासियत एका अं, शेळीगत एका दाव्यावर तिकडची बैल आहे ती. आणि बघू शकताय दादानं अं, धरलाय कसा काय, म्हणजे त्याला जीव लावला ना तर मित्रांनो अशा पद्धतीने बैल अं, सांभाळली जातात किंवा बैल सुद्धा मालकाचं नाव करत असतो. मित्रांनो, मैदान उद्या होय, परंतु आत्ताच बऱ्यापैकी गाड्या उतरायला लागलेल्या आहेत. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. अं, पलीकडे लॉट काढायचा बी चालू आहे आणि वातावरण बघा किती हिरवगार झालंय, कारण पाऊस लवकर यंदा पडल्यामुळे वातावरण हिरवगार झालेलं आहे. बघा किती गाड्या आल्यात, एक दोन तीन चार पाच सहा सात, अं, इकडं आठ नऊ दहा अकरा पिकअप आलेले आहेत आत्ता सध्याला अं, पेडगावच्या मैदानात. आणि पलीकडं टेकडीच्या पलीकडे सुद्धा एक चार पाच पिकअप उतरलेले आहेत. टेकडी एवढी जबरदस्त दिसतेय आणि तिकडं मैदानाचं मैदान तुम्हाला बघू शकताय. वातावरण अं, चांगलं आहे. पावसाचं पाऊस काय नाही इथं, नुसतं आभाळ ढगाळ वातावरण झालेलं आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय.